नेवासा तालुक्यातील बहानासिवरा येथील कवीजंग बाबांच्या यात्रा उत्सवाची तालुक्यातील सर्वात मोठ्या बैलगाडा शर्यतीनं मोठ्या उत्साहात सांगता करण्यात आली. या शर्यतीमध्ये वैजापूर येथील पंकज राजपूत यांच्या बैलगाड्यानं बाजी मारली. या बैलगाडीला यात्रा कमिटीचे अध्यक्ष किशोर जोजार यांनी एक्कावन्न हजार रुपये बक्षीस दिले. बहानासिवरा येथील हिंदू मुस्लिमांचं ऐक्याचं प्रतीक समजल्या जाणाऱ्या कवीजंग बाबाचा यात्रा उत्सव म्हणजे परिसरातील आणि गावातील भाविकांची पर्वणी असते. या यात्रा उत्सवामध्ये परिसरातून मोठ्या प्रमाणात भाविक बाबाच्या समाधीच्या दर्शनासाठी येत असतात. या यात्रा उत्सवाच्या काळामध्ये यात्रा कमिटीचे अध्यक्ष आणि गावचे सरपंच किशोर जोजार यांच्या मार्गदर्शनाखाली ग्रामस्थ आणि यात्रा कमिटीच्या सहकार्यानं विविध धार्मिक तसंच मनोरंजनाच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये कावड मिरवणूक, संदल, छबिना, लोकनाट्य तमाशा आणि बैलगाडा शर्यत आदी प्रकारच्या कार्यक्रमाला गावातील बहुसंख्य भाविक आणि ग्रामस्थांची गर्दी केली होती. त्याबरोबरच येथील शोभेच्या दारूचा आतिषबाजीचा सामना या यात्रेमध्ये मुख्य आकर्षण असतं. हा सामना बघण्यासाठी पुरुषांसह महिलांची गर्दी ही लक्षणीय होती. या यात्रा उत्सव यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी यात्रा कमिटीचे अध्यक्ष किशोर जोजार, दत्तात्रय काळे, बाबासाहेब ढवाण, संदीप तळपे, गणेश भुजबळ, नंदकुमार जाधव, प्रवीण वंजारे, बाळासाहेब भणगे, कचरू भणगे, बबन भणगे, अनिल टाके, राजेंद्र नळकांडे, संजय तुपे, पवन जाधव, दीपक जाधव, शिमोन मकासरे, पोपट शेकाडे, जालिंदर मोरे, ज्ञानेश्वर पवार, अजिंक्य राऊत, समेद मुत्था, राजेंद्र ढवण, संजय मोरे, महेंद्रा मकासरे, निलेश मकासरे, शरद भणगे, संजय जाधव, गणेश मुनोत, समाधान गुजर, मदन गुजर यांनी विशेष परिश्रम घेतले. तर बैलगाडा शर्यतीसाठी दानियल मकासरे, बाळासाहेब ढवाण, संतोष गुजर, सावळेराम कदम, किरण निपुंगे, संतोष मकासरे यांनी विशेष परिश्रम घेतले होते.
Ahmednagar जिल्ह्यातील नेवासा तालुका आणि या नेवासा तालुक्यातील असलेलं भानास हिवरा या गावचा कवीजंग बाबाची यात्रा उत्सव आज संपन्न झालेली आहे. या यात्रा उत्सवाच्या निमित्त नेवासा तालुक्यात नव्हे जिल्ह्यातील सर्वात मोठा असा बैलगाडा शर्यत या ठिकाणी झालेली आहे. खूप मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी जे बैलगाडा शर्यत धारक आहेत यांना बक्षिसाचा वर्षाव करण्यात आला आहे. माझ्यासोबत यात्रा कमिटीचे जे अध्यक्ष आहेत आणि माजी जिल्हा पंचायत समितीचे सभापती आहेत, त्याचबरोबर गावचे प्रमुख आहेत किशोरभाऊ जोजार, यांच्याकडून आपण या यात्रा नियोजनाचं जी माहिती आहे किंवा या बैलगाडा शर्यतीचं जे नियोजन आहे हे जाणून घेतोय.
आमच्या भानसुरे गावामध्ये बुधवार दिनांक आठ तारीख रोजी पाणी गंगेचं म्हणजे कावडी गेल्या, गुरुवारी पाणी पडलं, त्याच्यानंतर शुक्रवारी आमची द ऑर्केस्ट्राचा कार्यक्रम झाला, त्या सॉरी गुरुवारी ऑर्केस्ट्राचा कार्यक्रम झाला, तसेच शुक्रवारी भिका भीमा यांचा तमाशा झाला. सकाळी गुरुवारी शनिवारी हजऱ्याचा कार्यक्रम झाला. त्यानंतर शेमीकोंड्याबाबतीत जर बोलायचं झालं, आमचे दानिल अंकल पैलवान तसेच संतोष भूमकासरे अध्यक्ष उपाध्यक्ष, तसेच यात्रा कमिटीचे अध्यक्ष राजेंद्र नळकांडे, उपाध्यक्ष निलेश मकासरे, तसेच डी वन टेलर भुजबळ साहेब असतील, सर्व मित्रपरिवार बाबासाहेब ढावान चेअरमन, तसेच आमचे उपसरपंच दत्तात्रय काळे, तसेच सर्वच गावकरी समस्त सर्वांनी यात्रेसाठी खूप काही सहकार्य केलं. सर्वांचं मनापासून खूप खूप आभार व्यक्त करतो. आणि सांगायला हरकत नाही, पंकज शेठ राजपूत यांचा जो बैलगाडा शर्यत आहे, जो घोडा जो बैल जो पळतो, याचं खरं तर कौतुक केलं पाहिजे. माणूस पैसे किती कमवू शकतो पण जनावरावर सांभाळत इतकं सोपी गोष्ट नाही, त्याला माणसाला खूप जिगर लागतं आणि ते सगळ्यात मोठं पुण्याचं काम आहे. तर अशा या राजपूत परिवाराचं आमच्या भानसपुरा गावच्या वतीनं तसेच नेवासा तालुका पंचायत वतीनं खूप खूप आभार व्यक्त करतो. आणि त्यांना.
N T V news Marathi, Nevasa, जिल्हा Ahmednagar.